Ready, start.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये नऊवारीवरती फ्लॅट 20% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी ब्राह्मणी पॅटर्नची ही नऊवारी वेअर केली आहे. रेडी टू वेअर आहे. अत्यंत सुंदर असा ब्राईट रेड कलर आहे, डार्क रेड आहे. तुम्ही पाहू शकताय, बॉर्डरही अतिशय सुंदर दिलेली आहे आणि पूर्ण नऊवारीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळतंय. तुम्ही पदरही पाहू शकताय, कॉन्ट्रास्टमध्ये पदर देखील असं सुंदर दिलेला आहे. नऊवारीचा फ्रंट पाहू शकताय, स्टिच केलेली नऊवारी आहे, रेडी टू वेअर आहे, तरी अत्यंत व्यवस्थित बसणारी अशी आहे. बॅकही पाहू शकताय, एकदम ऑथेंटिक ब्राह्मणी पॅटर्न असलेली नऊवारी इथे ती दिसते. माझ्या मते कोणत्याही ब्राईडसाठी इतका वेळ नसतो की लग्नामध्ये ती साडी ड्रेप करा किंवा काय, तर अशा वेळी तुम्ही ही ready to wear Nauvari definitely try करू शकताय. हा यातला सुंदर असा रेड कलर झाला आणि या नऊवारीची प्राइस जरी 3500 असली तरी आता 20% ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 2800ला मिळणार आहे. यातला नेक्स्ट कलर बघूया. नेक्स्ट कलर आहे सुंदर असा green colour, bottle green colour आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरचा आपल्याला पदर आणि बॉर्डर दिसते. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा मजेंटा कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतोय की ग्रीन कलरचा सुंदर असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मोरपिसी कलर आणि त्याला देखील कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतो की रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या राजलक्ष्मी, राजनंदिनी, शाही मस्तानी, मस्तानी इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत आणि सगळ्यावरती फ्लॅट 20% ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा या लग्नसराईला नारी सारीजला डेफिनेटली व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. ही ऑर्डर लिमिटेड पिरियडपर्यंत आहे, त्याच्यामुळे ऑफर संपायच्या आत तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवाऱ्यांची स्वतःसाठी, फॅमिलीसाठी, नवरीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.